Yes, we are Podar.
Rajasthani's Podar Learn School, Gangakhed Road, Parli Vaijnath. 96 वर्षापासून नावाजलेली शिक्षण संस्था पोद्दार. प्रशस्त इमारत, अद्ययावत तंत्रज्ञान, उत्कृष्ट शिक्षण प्रणाली, नयनरम्य निसर्गरम्य परिसर, पोद्दार.
Yes, we are Podar.
स्वतंत्र अभ्यासक्रम, पाठ्यपुस्तके,
अद्ययावत तंत्रज्ञान, दृकश्राव्य साधनांचा वापर, नवीन तंत्रज्ञानाचा वापर, प्रशिक्षित, उच्च शिक्षित, उच्च विद्याविभूषित अध्यापक वृंद, विविध कलेने प्रतिभावंत असे अध्यापक वृंद, लहान मुलांसाठी उत्कृष्ट बालोद्यान, चिल्ड्रन पार्क, सुसज्ज, स्वच्छ, अप्रतिम असा पोद्दार जलतरण तलाव, पोद्दार अरेना.
We are Podar. Yes, we are Podar.
विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासावर भर देण्यासाठी विविध उपक्रम, कार्यक्रम, प्रकल्प, क्षेत्रभेटी, शैक्षणिक सहल. नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020 नुसार CBSE अभ्यासक्रम आणि
विज्ञानाची प्रयोगशाळा, भाषेची प्रयोगशाळा, संगणक कक्ष अर्थात कॉम्प्युटर कक्ष, अँपी थिएटर, कॉन्फरन्स इंग्रजी, हिंदी विषयांमध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावर विद्यार्थी घडवणारी आपली पोद्दार शिक्षण संस्था. स्पर्धात्मक जगामध्ये, युगामध्ये स्पर्धक विद्यार्थी तयार करण्यावर
कौशल्यावर भर. प्रशस्त वर्ग खोल्या, बोलक्या भिंती,
विविध खेळाचे साहित्य आणि विविध खेळाचे प्रशिक्षण.
We are Podar. Yes, we are Podar.
चा विशेष भर आपल्या विद्यार्थ्यांच्या विकासासाठी, शिक्षण क्षेत्रात उत्तुंग भरारी घेण्यासाठी आजच निवड करा फक्त पोद्दार शिक्षण संस्थेची.
We are Podar. Yes, we are Podar.
Podar Learn School, Gangakhed Road, Parli Vaijnath.